नमस्कार maharashtra, ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे आणि बातमी आहे सांगली जिल्ह्यामधून. सांगली जिल्ह्यातल्या islampur मध्ये महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील सभागृहाचा उद्घाटन सोहळा पार पडला. या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे उपमुख्यमंत्री ajit pawar, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील, rohit pawar आणि उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री chandrakant patil एकाच मंचावर होते. यावेळी पवार काका पुतण्यामध्ये तुफान टोलेबाजी देखील झाली. अजितदादा गावकीचा विचार करतात पण भावकीला मात्र विसरले असा टोला रोहित पवारांनी लगावलाय. त्यावर भावकीचा विचार केला असता म्हणूनच तू निवडून आलास असं उत्तर ajit pawar यांनी दिलंय.
अजितदादांचा फोन आला, त्यावेळेस आम्ही एकत्रित होतो पार्टी म्हणून, आणि मग त्यांनी मला घरी बोलवून घेतलं. माझी अपेक्षा होती की त्यांनी सांगावं की भाषण चांगलं झालं, अजून चांगलं कर. त्यांनी सांगितलं की भाषण चांगलं झालं, पण एक गोष्ट महत्वाची तुला सांगतो. म्हणलं काय? अरे भाषण देत असताना, अधिवेशनामध्ये बोलत असताना तुझ्यावर कॅमेरा असतो, जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा. म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं. आता ते गावकीचा विचार करतात पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत. अर्थमंत्री आहेत, कुठेतरी निधीच्या बाबतीत त्यांनी तिथं विचार करावा अशी मी विनंती करतो.
भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका, तुम्ही तुमचं काम करा, मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही. मी जयंतराव ज्यावेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे, मी कधी मी कधी तुमच्या कुणावर टीका टिप्पणी केली? काय कारण आहे? तुम्ही तुमच्या विचाराने चाललाय, मी माझ्या विचाराने चाललोय.
आम्ही कदाचित एक लाख वीस हजार निवडून येणार असो, आमचे दोन झिरो खाल्ले असतील, कधी काय सांगता येत नाही. त्यामुळे काय गडबड झाली हे राहुल गांधीजींनी आता पुढे आणलेली आहे. त्यामुळे त्या गडबडीत अजून काय काय गडबडी झाल्या तर आता आम्ही तिथं शोधत आहोत. पण एवढी ताकद माझ्या विरोधात लावून सुद्धा तिथे असणाऱ्या प्रामाणिक जनता यांनी मला आशीर्वाद दिला. बाराशे का न होईना आता मी निवडून आलेलो आहे, पण मी शांतता मात्र त्या ठिकाणी बसणार नाही. पुढचे पाच वर्ष या सरकारच्या नाकात दम हे सामान्य लोकांच्या वतीने आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
आणि यानंतर घेऊयात वेगवान घडामोडींचा आढावा. शरद पवारांची बहीण आणि अजितदादांच्या आत्या sarojtai patil सुद्धा यावेळी स्टेजवर उपस्थित होत्या. त्यांचा उल्लेख रोहित पवारांनी माई असा केला. त्यावरून अजितदादांनी रोहित पवारांना प्रेमानं फटकारलं.
आमच्या माईंनी एन डी पाटील साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहून राजकारण, समाजकारण, शैक्षणिक संस्थेमध्ये खूप असे मोलाचं काम तिथं त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचा अभिमान हा आम्हा सर्वांना आहे.